मंत्रिमंडळाची चर्चा ही धनंजय मुंडेंच्या स्तरावर होत नाही. मंत्रिमंडळाची चर्चा मी, अजितदादा आणि एकनाथराव शिंदे करतो.
देखील नाराजी आहे.
आता तरी दुसरा कुठलाही बदल या ठिकाणी होईल अशी चर्चा नाही.
हिंदी में बताइए, मंत्री का जो
भाऊ, तुम्ही एकदा सूचना दिलेल्या आहे की असं वादग्रस्त वक्तव्य करू नये भविष्याच्या काळात.
हे नक्की आहे की आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे तिघांनी की आम्ही हे खपवून घेणार नाही आणि याच्यावर कारवाई होईल.
सर, जिस तरीके से कृषि मंत्री का विभाग बदला गया, तो क्या ये अन्य मंत्रियों के लिए संकेत है कि संभल जाओ?
ये सभी के लिए संकेत है कि हम लोग जनता की सेवा करने के लिए आए हैं और जनता की सेवा करते समय हम क्या बोलते हैं, हम क्या करते हैं, हमारा बर्ताव कैसा है, ये सारी चीजें जनता देखती है, इसलिए उसके ऊपर अंकुश होना ही चाहिए.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
धनंजय
प्रधानमंत्री जी ने एक मिनट.
धनंजय मुंडे यांनी दोन वेळा तुमची भेट घेतलेली आहे. त्यांची इच्छा आहे का परत मंत्रिमंडळात येण्याची आणि काय प्रयत्न सुरू आहे?
तुमची माहिती अर्धवट आहे. त्यांनी 3 वेळा माझी भेट घेतलेली आहे आणि वेगवेगळ्या कारणाने भेट घेतलेली आहे. कुठल्याही भेटीमध्ये मंत्रिमंडळाबद्दल चर्चा झालेली नाही. मंत्रिमंडळाची चर्चा ही धनंजय मुंडेंच्या स्तरावर होत नाही. मंत्रिमंडळाची चर्चा मी, अजितदादा आणि एकनाथराव शिंदे करतो.
योगेश कदम यांनी सावलीचा परवाना केला.